नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH आ VYAKTIVISHESH आ.
नमस्कार, Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण VYAKTIVISHESH हे सत्र ऐकत असतो. या सत्राअंतर्गत आपण सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, राजकारण, साहित्य याचबरोबर भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील व्यक्ती अशा बऱ्याच व्यक्ती ज्यांनी स्वतःचं नाव इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरलेलं आहे अशा व्यक्तींचा परिचय आपण VYAKTIVISHESH या सत्रात करून घेत असतो. यामध्ये त्यांचा जन्मदिवस किंवा त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या जीवनाचा परिचय आपण VYAKTIVISHESH या सत्रात करून घेत असतो. आज आहे सत्तावीस एप्रिल. सत्तावीस एप्रिल हा दिवस पद्मश्री विठ्ठलराव VIKHE PATIL यांचा स्मृतिदिन. याच निमित्ताने आज आपण महाराष्ट्रातील सहकारी साखर कारखानदारीचे आद्य प्रवर्तक पद्मश्री विठ्ठलराव VIKHE PATIL यांच्याविषयीची माहिती ऐकणार आहोत. महाराष्ट्रातील सहकारी साखर कारखानदारीचे आद्य प्रवर्तक अहमदनगर जिल्ह्यातील लोणी बुद्रुक या खेड्यात एका शेतकरी कुटुंबात त्यांचा बारा ऑगस्ट अठराशे सत्त्याण्णव रोजी जन्म झाला. लोणी खुर्दच्या प्राथमिक शाळेत चौथीपर्यंत शिक्षण. नंतर त्यांनी लहान वयातच शेतीला सुरुवात केली. त्या काळी शेतकऱ्यांच्या जमिनी कर्जबाजारीपणामुळे सावकारांच्या घशात गेल्यामुळे ते कंगाल बनले होते. हे नेमकं हेरून त्यांनी व्यवहार बुद्धी, चातुर्य व काटकसरीने शेती केली. एकोणीसशे तेवीसमध्ये लोणी बुद्रुक सहकारी पतपेढीची त्यांनी स्थापना करून ते सार्वजनिक जीवनातील सहकारी क्षेत्राकडे वळले. त्यांनी जिल्ह्यात सहकारी संस्थांचे जाळे निर्माण केले. तसेच गावातील पाथरवट वडार मंडळींना एकत्र आणून मजूर सहकारी सोसायटीची स्थापना केली. इंग्रज सरकारने मुंबई काउन्सिलमध्ये तुकडेबंदी आणि तुकडे जोड हे विधेयक आणले. या विधेयकामुळे शेतकऱ्यांच्या जमिनीचे तुकडे सावकारांच्या घशात जाऊन ते जमिनीला मुकणार होते.
अशावेळी इस्लामपूर येथे शाहू महाराजांनी घेतलेल्या शेतकरी परिषदेला VIKHE PATIL नगर जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांसह गेले व तेथे हजारो शेतकऱ्यांपुढे भाषण देऊन शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडली. त्यातूनच त्यांच्या शेतकरी नेतृत्वाचा जन्म झाला. पुढे महाराष्ट्राच्या एक लाख शेतकऱ्यांनी याच प्रश्नासाठी पुण्याच्या काउन्सिल हॉलला वेढा घातला. त्यात VIKHE PATIL आघाडीवर होते. त्यांनी शेतकऱ्यांना त्यांच्या दैन्यावस्थेची जाणीव करून देऊन संघटित होण्याचे व त्यातून व्यक्तिगत व सामुदायिक विकास साधण्याचे महत्त्व पटवून दिले. VIKHE PATIL यांच्यावर सत्यशोधक चळवळीचा व डाव्या विचारसरणीचा प्रभाव होता. प्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ धनंजयराव गाडगीळ यांच्या अध्यक्षतेखाली बेलापूर रोड, श्रीरामपूर या ठिकाणी एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये पार पडलेल्या the Deccan canals बागायतदार परिषदेत VIKHE PATIL यांनी सर्व शेतकऱ्यांना एकत्र येऊन सहकारी पद्धतीने साखर कारखाना काढण्याचा ठराव मांडला. या परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर धनंजयराव गाडगीळ यांनी व उपस्थित सर्व शेतकऱ्यांनी या कारखान्याचे मुख्य प्रवर्तक म्हणून VIKHE PATIL यांच्यावरच जबाबदारी टाकली. त्यांनी ही जबाबदारी पार पाडण्यासाठी एकोणीसशे पंचेचाळीस ते एकोणीसशे पन्नास या कालखंडात अतोनात कष्ट घेऊन गावोगावी व दारोदारी भटकंती करून भागभांडवल जमवले. तसेच कारखान्याला शासनाकडून मंजुरी मिळवली. कारखान्याच्या उभारणीसाठी त्यांनी केलेल्या भटकंतीकरिता शेतकऱ्यांचा एकही पैसा खर्च केला नाही. परान्न घेणार नाही अशी त्यांची प्रतिज्ञा होती. त्यामुळे आपली भाकरी ते नेहमी आपल्या कोटाच्या खिशात बाळगीत असे. VIKHE PATIL यांची साखर कारखाना काढण्याची कल्पना त्यावेळी हास्यास्पद ठरवली गेली. अशा सर्व प्रतिकूल परिस्थितीला तोंड देत VIKHE PATIL यांनी प्रवरानगर येथे शेतकऱ्यांचा पहिला प्रवरा सहकारी कारखाना एकतीस डिसेंबर एकोणीसशे पन्नास या दिवशी स्थापन केला आणि या कारखान्यातून साखर उत्पादन सुरू झाले. त्यावेळचे मुंबई राज्याचे वित्त व सहकार मंत्री वैकुंठभाई मेहता यांनी या कारखान्यास शासनाची मान्यता मिळवून देऊन सर्वतोपरीने सहकार्य केले. प्रवरानगरचा हा कारखाना आशिया खंडातील सहकारी तत्वावरील अग्रगण्य साखर कारखाना मानला जातो. पहिली अकरा वर्ष VIKHE PATIL यांच्या आग्रहामुळेच डॉक्टर धनंजयराव गाडगीळ कारखान्याचे अध्यक्ष झाले, तर ते स्वतः उपाध्यक्ष म्हणून काम पाहत होते. पुढे ते VIKHE PATIL प्रवरा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष एकोणीसशे साठ व संगमनेर सहकारी साखर कारखान्याचे मुख्य प्रवर्तक व अध्यक्ष एकोणीसशे सहासष्टमध्ये झाले. शेतकऱ्यांच्या सहकारी साखर कारखान्यांची योजना VIKHE PATIL यांनी यशस्वीरित्या राबवल्यामुळे भारत सरकारने त्याचा लाभ आणि माहिती भारतातील विविध प्रतिनिधी आणि अभ्यासू शेतकरी यांना व्हावी म्हणून अखिल भारतीय सहकारी साखर कारखान्यांची पहिली परिषद एकोणीसशे छप्पन्न साली प्रवरानगर या ठिकाणी भरवली. प्रवरानगरचा सहकारी साखर कारखाना व VIKHE PATIL हे भारतातील सहकारी चळवळीतील कार्यकर्त्यांचे प्रेरणास्थान बनले. अशा प्रकारचे आणखी कारखाने उभे राहण्यासाठी VIKHE PATIL यांनी अनेक शेतकरी आणि नेत्यांना प्रोत्साहन दिले. उदाहरणार्थ सांगलीचे वसंतदादा पाटील, वारणानगरचे तात्यासाहेब कोरे, पोहेगावचे गणपतराव ओतांडे, राहुरीचे बाबूराव तनपुरे, अकलूजचे शंकरराव मोहिते, पंचगंगेचे रत्नाप्पा कुंभार, परभणीचे शिवाजीराव देशमुख इत्यादी. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी स्वतः प्रवरानगरला येऊन एक मे एकोणीसशे एकसष्ट रोजी येऊन VIKHE PATIL यांच्या कार्याची प्रशंसा केली. VIKHE PATIL यांनी शेतकऱ्यांना बचतीचे महत्त्वही पटवून दिले. शासनाची अल्पबचत योजना यशस्वीरित्या राबवल्याबद्दल एकोणीसशे पासष्टमध्ये भारताचे तत्कालीन अर्थमंत्री टी टी कृष्णमम्माचारी यांनी खास मानपत्र देऊन त्यांना गौरवले. त्याचप्रमाणे कुटुंब नियोजनाची योजनाही एकोणीसशे एकोणसाठपासून त्यांनी परिसरात राबवली. या योजनेचे फलित म्हणजे एकोणीसशे शहात्तर साली ऑक्टोबर महिन्यात प्रवरा हॉस्पिटलमध्ये चार दिवस भरवलेल्या कुटुंब नियोजन शिबिरात सहा हजार दोनशे एकतीस शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आला आल्या व त्यातून शस्त्रक्रियांचा जागतिक विक्रम प्रस्थापित झाला. VIKHE PATIL यांनी पुढील सामाजिक आणि शैक्षणिक संस्थांवर विविध नात्यांनी काम केले. प्रवरा शिक्षणोत्तेजक सहकारी पतपेढीचे संस्थापक व अध्यक्ष म्हणून एकोणीसशे त्रेपन्न साली त्यांनी काम पाहिलं, तर एकोणीसशे त्रेपन्न ते छप्पन्न या कालावधीत ते अहमदनगर या ठिकाणी जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाचे अध्यक्ष होते. एकोणीसशे चोपन्नमध्ये कोपरगाव व कारेगाव सहकारी साखर कारखान्यांचे सन्माननीय संचालक, एकोणीसशे चौसष्टमध्ये प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेचे आद्य प्रवर्तक, एकोणीसशे अडुसष्टमध्ये साखर कामगार हॉस्पिटलचे अध्यक्ष, एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेचे संचालक आणि एकोणीसशे अडुसष्टमध्ये ते अध्यक्ष होते. त्याचबरोबर एकोणीसशे एकाहत्तरमध्ये गोदावरी विकास मंडळाचे सदस्य म्हणून त्यांनी काम पाहिले. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या शैक्षणिक कार्याने ते प्रभावित झाले व त्यांनी कर्मवीरांना नगर जिल्ह्यात शैक्षणिक संस्था उभारण्यास पाचारण केले, तसेच सर्वतोपरीने सहाय्य केले.
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये VIKHE PATIL हे रयत शिक्षण संस्थेचे संचालक व उपाध्यक्ष होते. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये ग्रामीण भागातील आरोग्याचे प्रश्न सुटावेत म्हणून त्यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये प्रवरा मेडिकल ट्रस्टची स्थापना करून अत्याधुनिक सुविधा असलेले भव्य इस्पितळ लोणीत सुरू केले. त्यांच्या पश्चात त्यांनी स्थापन केलेल्या विविध संस्थांच्या माध्यमातून अनेक शिक्षण संस्था, उदाहरणार्थ वैद्यकीय, दंत, परिचारिका, अभियांत्रिकी, तंत्रनिकेतन, औद्योगिक प्रशिक्षण संस्था, कला अकादमी तसेच गावोगावी अनेक माध्यमिक विद्यालये इत्यादी संस्था उभ्या राहिल्या. त्यांचे चिरंजीव बाळासाहेब VIKHE PATIL व नातू राधाकृष्ण VIKHE PATIL यांनी समर्थपणे त्या पुढे चालवल्या. VIKHE PATIL यांनी सहकार, कृषी, औद्योगिक व शैक्षणिक क्षेत्रात केलेल्या मौलिक कामगिरीबद्दल भारत सरकारने त्यांना एकोणीसशे एकसष्ट साली पद्मश्री हा किताब दिला, तर पुणे विद्यापीठाने एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली त्यांना डिलीट ही पदवी दिली व राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठाने त्यांना एकोणीसशे एकोणऐंशी साली डॉक्टर ऑफ सायन्स या पदव्या प्रदान केल्या. आजच्याच दिवशी म्हणजे सत्तावीस एप्रिल एकोणीसशे ऐंशी रोजी त्यांचं लोणी बुद्रुक या ठिकाणी निधन झालं. तर मित्रांनो, आज आपण VYAKTIVISHESH या सत्रात पहिला सहकारी साखर कारखाना आशिया खंडात सुरू करणाऱ्या पद्मश्री विठ्ठलराव VIKHE PATIL यांच्याविषयीची माहिती ऐकली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. सगळ्यांनी काळजी घ्या आणि ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.